तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत उंबरठ्यावर कुलदेवीची पूजा व त्याची संपूर्ण माहिती श्री स्वामी समर्थ हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत फार पूर्वीपासून उंबऱ्याला अनन्य साधारण महत्व आहे कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरठा हा असतोच मोठ्यातले मोठे घर आणि छोट्यातले छोटे घर हे उंबरठ्याशिवाय पूर्ण होत नाही त्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही घरातील वातावरण उंबरठ्याच्या आत राहते बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना समजत नाहीत म्हणून प्रत्येक वास्तूचा उमरा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायचा की नाही हे फक्त घरातील व्यक्तीच्या हातात असते लाकडी उंबरठा शुभ मानला जातो आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरटा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर गर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरटा हा असायलाच हवा दाराचा उंबरठा लाकडीच शुभ मानला जातो पण जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा बनवू शकता वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरटा म्हणतात असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे हळदीने अथवा कुंकवाने लावावीत तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर बाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता उंबरा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारं स्नान उंबरा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड रुंद आणि सपाट लाकूड दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजेच औदुंबर वृक्ष म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उमरा हा उमराच्या खोडापासून बनवत असे या वृक्षाच्या नावावरूनच दाराच्या चौक चौकटीत बसवण्याच्या या लाकडाचं नाव उमरा असे पडले असावे आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तिने आणि तिने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा उंबरटा सुशोभित असावा म्हणजेच माता लक्ष्मीने प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरटा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते त्यामुळे घराचा उंबरटा शक्य तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा घराच्या बाहेरील अंगणात व ओटा तो देखील स्वच्छ अस असावा उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राच्या आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदंबूर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झालेले आहे साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवते तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते म्हणून दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या ग्रहलक्ष्मीने ग दररोज उंबराची पूजा करावी मात्र उंबरट्यावर लक्ष्मीची पावलं चिटकू नयेत त्यावर आपले पाऊल पडते आणि माता लक्ष्मीचा हा अपमान असतो उंबरठ्याची फक्त पूजा करावी उंबरठ्यावर सर्व देवांचा वास असतो असं म्हटलं जातं म्हणून दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही घरातील नेगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वास सदैव राहतो उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये दोन लवंगा दोन वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही किमान पंधरा मिनिटे तरी हा दिवा तेवत राहावा सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते अशावेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा काही वर्षे पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायची उंबरठ्यावर नरसिंहलक्ष्मीचे स्थान असते तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते घरात कोण कसे काय घेऊन जाते त्यावर त्याचे ध्यान असते उंबरठ्याला महत्त्व असल्याने पूर्वी घराघरात रोज सकाळी उंबरठ्याची पूजा केली जात असे घराची साफसफाई करून सातही दिवस उंबरठ्याची पूजा करावी दिवाळी व्य व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरट्याभोवती तुपाचा दिवा लावावा विशेष प्रसंगी घराबाहेरील उंबरठ्याभोवती स्वस्तिक बनवा आणि हळद कुंकुम घाला देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करावी घराच्या उंबरठ्यासमोर पूजा करणं ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर घरात किडे मुंगी येत नाहीत कोणतेही जीवजंतू रांगोळीमुळे घरामध्ये प्रवेश करत नाहीत त्यामुळे उंबरटासमोर छोटीशी तरी रांगोळी असावी पूर्वी लाईट नसायची पूर्णपणे अंधार असायचा आणि घरेदेखील फारशी उंच नसायची त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्यनियमाने अंगणात सडा मारून रांगोळी काढायच्या उंभरट्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवा आणि त्याची पूजा करा उंबरटा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो उंबरटा वाईट लहरी वाईट शक्ती वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना स्त्रिया सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करते त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होत नाही धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावेत एक चांदीची तार मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी असे करणे खरे तर शुभ मानले जाते असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते अशा घरात अर्थातच आनंदाला उधान येतं अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो आणि त्या घराची भरभराट होते माता लक्ष्मी अशा घरांमध्ये सदैव स्थिर राहते दोन बाजूचा दरवाजा शुभ तसे आजकाल एक दरवाजाची फॅशन आली आहे परंतु वास्तूनुसार दोन दरवाजांचे दरवाजे नेहमीच शुभ मानले गेले आहेत विशेषत घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा खरं तर एक दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते परंतु दोन दरवाजे दरवाजाच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिले जाते शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन मुलं आहेत म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ लाभ लिहितात ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिले जाते शुभ लाभ लिहिताना शेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्या सोबतच सर्व देवता प्रसन्न होतात असे मानले जाते उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करतात तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काहीही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय टोटावू नका तो अशुभ मानला जातो उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसून नये कर्ज वाढत जाते कर्ज वाढत जाते म्हणजे नेमके काय तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेशच करू शकत नाही म्हणून कर्ज वाढत जाते उंबरठा किती अर्थ होता त्या उंबरठाला उंबरठा म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी पण किती अर्थ होता या लाकडी पट्टीला चौकटी बाहेर पाऊल टाकायला पूर्वी कुणीही धजत नसे सातच्या घरात हा पूर्वीच्या लोकांचा प्रघात होता आता तर कुणी बाराच्या आताही घरात येत नाही आणि त्यामुळे जग किती बदलले आहे गुन्हेगारी किती वाढली आहे या सर्व गोष्टी लक्षात येतात पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याच्या गुण आहे आमच्या घराचा उंबरठा ओलांडून लेख घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा हाच उंबरठा प्रतिष्ठेचा प्रतीक मानला जायचा ज्या घराला उंबरठा नाही ते काय घर म्हणावं का ज्या घराला उंबरठा नाही तेथे कुणाचाच पायपोस्ट कुणाला नसतो असं म्हणतात आव जाओ घर तुम्हारा सणवार आला की उंबरठा सारवला जायचा त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जात असे दारावर तोरण बांधले जायचे तेच फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय शक्यतो घराला लाकडीच उंबरा असावा यामुळे वाईट शक्तींचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करते असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते तसेच उमरा देखील तुटलेला नसावा आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते काहीच आडपडदा नको कोणीही उपट सुंब येतो व वहिनी वहिनी करत घरातच घुसतो ना मान सन्मान ना मर्यादा किती सुधारलो ना आपण नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप लांगत घरात प्रवेशते उंबऱ्याला ग्रहित धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो घरातल्या उंबऱ्याच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उमरा असते एक मर्यादा उमरा असते एक सीमारेषा उमरा म्हणजे आपल्याला भनावर आणणारी नेमकी गोष्ट बाहेरून घरात येणाऱ्यांसाठी आपला इगो चपलांच्या सोबत बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजे उमरा प्रवेशात असलेल्या घरातल्या चाली मान देत आपण वागायचं आहे हे, हे उमऱ्याची वेस ओलांडतानाच मनात विभवून यायचं असतं आणि घरातून बाहेर पडत असताना त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात आणू देणारी जागा म्हणजे उमरा उमऱ्या बाहेर पडल्याशिवाय जग काय आहे हे कळत नाही हे, हे म्हणतात ते अगदी खरं आहे उमऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई बाबा काय चीज आहे हेही कळत नाही जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आईबाबाची आठवण येते आणि मग समजते की आपले आईबाबा आपल्यासाठी काय करतात घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो आपलं कुटुंब आपल्यावर खूप प्रेम करत असतं मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उमरा असतो उंबरठे जिजवल्याशिवाय यशपदरात पडत नाही हे सुद्धा खरंच पण उंबरटे जिजवताना आपल्यावर आपल्या उंबऱ्याने आपल्या केलेले संस्कार लक्षात ठेवले तर निसरड्या जाग जागांचा सामना करणं सोपं होत असतं अजून एक गोष्ट येथे नमूद करायलाच हवी ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादेचं फार मोठं भान लागतं हे भान जे कोणी जपतं त्याचं आयुष्यात नेहमीच सुंदर होत असतं उमरा म्हणजे लक्ष्मण रेषा जे जे अपवित्र असेल वाईट असेल त्या वस्तू असतील विचार असतील त्यांना उमराच्या आत थारा नाही मग ते काहीही असू शकते भ्रष्टाचाराचा पैसा असेल कुलक्षणी मित्र असतील व्यसनांसाठी लागणारे साहित्य असेल वाईट विचार असतील त्यांना उमराच्या आत स्थान नाही म्हणून जे वाईट प्रवृत्तीचे कोणी आले तर उमराच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा म्हणून पूर्वीच्या घरांना ओसऱ्या असत पाणी गप्पा बाहेरच व्हायच्या घरातील ग्रहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचे आणि कधी नाही हे कोण आलंय भान असायचे आता काय भाऊजी भाऊजी करत असेल त्या अवतारात बाहेर घरातील संस्कार ज्येष्ठांचे वर्तन मुलांचे वळण हेच त्या घराचे व्यक्तिमत्व ठरवते उमरा म्हणजे मर्यादा जशी नदीला दोन काठांची मर्यादा असते सागराला किनाऱ्याची मर्यादा असते तसेच घराला उमऱ्याची मर्यादा असते ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो तसेच उमऱ्याची मर्यादा ओलांडली की कुटुंबावर संकट ठरलेले आहे म्हणूनच आपण आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्यातून आदर्श घेईल एकूणच काय मर्यादा प्रभू श्रीरामांनी पाळली आपण ती ध्यानात ठेवू उंबरा ओलांडताना मर्यादेचं भान ठेवू हा माहिती पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ